उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सर्वसामान्यांचे कॉमन मॅन म्हणून जनतेसाठी दिवसरात्र कार्यरत आहेत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त समाजातील कॉमन मॅनचा गौरव करून हा दिवस कॉमन मॅन डे म्हणून साजरा करण्याचा अनोखा उपक्रम युवासेनेच्या वतीने राबवण्यात आला. या उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे. ठाण्यातील उपवन ॲम्फीथिएटर येथे परिवहन मंत्री आणि धाराशिवचे पालकमंत्री प्रताप सरनाईक आणि माजी नगरसेविका परिषा सरनाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत ठाण्यातील 61 सामान्य नागरिकांचा या निमित्ताने सन्मान करण्यात आला. पोस्टमन, भाजीवाले, पोलीस कर्मचारी, रिक्षाचालक, महिला रिक्षाचालक, वॉर्डबॉय, सफाई कर्मचारी, पंडित, वारकरी, डिलिव्हरी बॉय, हमाल अशा विविध क्षेत्रातील सामान्य व्यक्तींचा या निमित्ताने सन्मान करण्यात आला. या निमित्ताने युवासेनेचे मुख्य सचिव राहुल लोंढे, युवासेना सचिव किरण माळी यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते.
तर महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांमध्ये हा कार्यक्रम राबवला जात आहे आणि त्याचबरोबर 1956 असे कॉमन मॅन हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचा सन्मान आज या ठिकाणी करण्यात येत आहे. आणि आम्हाला सगळ्यांना आनंद आहे की साहेब पूर्वी जेव्हा CM होते तेव्हा स्वतःला कॉमन मॅन म्हणायचे. आज साहेब DCM आहेत आणि स्वतःला ते डेडिकेटेड टू कॉमन मॅन म्हणतात. आणि नक्कीच अशा कॉमन मॅनला एक सलामी देण्याचं काम आज युवा सेनेच्या वतीनं हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये युवा सेना करत आहे.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.